नैसर्गिक साधन संपत्ती व घनदाट वनसंपदेने नटलेल्या मेळघाटात तेंदूपत्त्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असल्यामुळे मेळघाटात दरवर्षी पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव अंतर्गत तेंदूपत्ता संकलनाचे काम केले जाते.
आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटामध्ये जल, जंगल आणि जमीनवर येथील नागरिक अवलंबून आहे आणि यामुळेच मेळघाटामध्ये मोठ्या प्रमाणावर तेंदूपत्ता संकलन दरवर्षी केलं जाते. यावर्षीसुद्धा तेंदूपत्ता संकलनाचे काम मेळघाटामध्ये सुरू करण्यात आले आहे. मात्र गंभीर बाब अशी की मेळघाटातील चिखलदरामध्ये तेंदूपत्ता जे संकलन होत आहे त्याचे जे भाव आहे ते एका शंभरच्या गड्डीमागे तीनशे पंच्याहत्तर रुपये दिले जात आहे मजुरांना. मात्र तेच मेळघाटातील धारणीमध्ये कुठं दोनशे रुपये तर कुठे दोनशे सत्तावीस रुपये असा भाव येथील कंत्राटदाराद्वारे तय करण्यात आलेला आहे. आता येथील मजुरांचं असं म्हणणं आहे की आमच्यासोबत असा आर्थिक अन्याय का?
मात्र गंभीर बाब अशी की यावर्षी मेळघाटात चिखलदरा व Dharani तालुक्यातील मजुरांमध्ये भेदभाव करून चिखलदरा तालुक्यात तीनशे पंच्याहत्तर मजुरी तर Dharani तालुक्यात दोनशे सत्तावीस रुपये मजुरी देत असल्यामुळे Dharani पंचायत समिती अंतर्गत येणारे मजूर संतप्त झाले आहे. मेळघाटातील Dharani व चिखलदरा तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षापासून पेसा कायदा अंतर्गत तेंदूपत्त्याचे संकलन केले जात आहे. ज्या ग्रामपंचायती अंतर्गत तेंदूपत्ता संकलनाचे कार्य केले जाते त्या ग्रामपंचायतीस राजस्व प्राप्त होऊन ग्रामपंचायतमधील मजुरांना रोजगार मिळतो. मात्र मेळघाटातील Dharani व चिखलदरा तालुक्यामध्ये कंत्राटदार कंपनी आपली मनमर्जी करून तेंदूपत्ता पुडीमागे मजुरीमध्ये तफावत करून Dharani तालुक्यातील मजुरांवर आर्थिक पिळवणूक करीत आहे. एवढेच नव्हे तर प्रत्येक मजुरांकडून पाच पुडी बोनसच्या नावे घेतली जात आहे. तालुक्यातील एकूण जास्तीच्या पुड्या बघितल्या तर लाखो पुड्या कंत्राटदार कंपनीकडून स्वतः बोनस म्हणून अवैधरित्या हडप करीत आहेत. यामध्ये कंत्राटदार कंपनीकडून मजुरांची व प्रशासनाची दिशाभूल केली जात आहे. गंभीर माहिती अशी पण आहे की Dharani पंचायत समिती अंतर्गत बहुतांश ग्रामपंचायतीतील तेंदूपत्ता संकलन करणाऱ्या मजुरांना त्यांच्या गेल्या तीन ते चार वर्षाचे बोनस अद्यापही प्राप्त झालेले नाही. तसेच बहुतांश ग्रामपंचायतीमध्ये फडीमुन्शी आणि तथाकथित एजंटद्वारे गैरप्रकार करून ग्रामपंचायतीचा राजस्व सुद्धा बुडविल्याचे दिसून आले आहे. तेंदूपत्ता बोनस न मिळाल्याची खूप प्रकरणे Dharani पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दाखल झाली आहे, ज्यावर आजपर्यंत कोणतेच निकाल लागलेले नाही. तरी पण दरवर्षी हा गैरप्रकार कंत्राटदार कंपनीद्वारे मनमर्जीप्रमाणे सुरू आहे आणि स्थानिक पंचायत समिती प्रशासनाद्वारे अभय दिले जात असल्यामुळे कंत्राटदार कंपनी मेळघाटात धारणी व चिखलदरा तालुक्यामध्ये मजुरीची तफावत करून मजुरांवर आर्थिक अत्याचार करीत आहे. मेळघाटात गेल्या एक वर्षापासून शाळा बंद असल्यामुळे शाळकरी मुले सुद्धा या फळीवर पत्ते जमविण्याचे काम करीत असून हा एक बालमजुरीचा प्रकार आहे. काम नाही आणि पोटाची भूक मिटवण्याकरिता लहान मुलांनी काम केल्यावरही मजुरी योग्य मिळत नसेल तर काय करावे, असा हा अत्यंत गंभीर प्रकार मेळघाटात सुरू असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांनी विशेष लक्ष देऊन संपूर्ण चौकशी करण्याची गरज आहे. तसेच तेंदूपत्ता संकलनामध्ये लक्ष केंद्रित करणे योग्य बाब म्हणजे दरवर्षी फक्त धारणी तालुक्यातीलच संकलनाची प्रक्रिया उशिरा का केली जाते? जर मेळघाटातील नैसर्गिक साधन संपत्ती, वनसंपदा एक समान आहे तर मग हा बदल कशाला? तसेच मजुरांवर अत्याचार कशाला? असे गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात आहे. याचे उत्तर कंत्राटदार कंपनी, धारणी पंचायत समिती प्रशासन आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देणे गरजेचे आहे.
हाँ, हो गया ना, तेंदू पत्ता तोड़ना चालू हो गया. सौ पुड़े का दो सौ सत्ताईस सोना बर्डी. हाँ, दो सौ सत्ताईस का सुना है भाई. यहाँ पे कम से कम डेढ़ सौ लोग काम कर रहे हैं. घर पीछे वो जाते, यानी कि चार बजे तो नहीं जाते, बाकी छः बजे से जाते. छः बजे से नौ आठ बजे वापस आ जाते. अभी दिन भर यानी कि जमाते पत्ता, वहाँ फाड़ में पहुँचाते. हाँ, ले रहा ना वो बोनस, जैसे क्या बनता है ऐसे के लिए ले रहा है वो.
मेळघाटमध्ये तेंदूपत्ता संकलनचे काम सुरुवात झालेले आहे. मी पेपरमध्ये मा वाचल्यानंतर मला असं ज्ञात झालेलं आहे की चिखलदऱ्याला तीनशे पंच्याहत्तर रुपये रेट खुललेला आहे आणि ह्या खाऱ्यामध्ये दोनशे सत्तावीस ठेकेदार दाखवत आहे. ही शासनाची तफावत आहे की ठेकेदाराची तफावत आहे हे आम्हाला समजायला येत नाही. तरी शासनाने याकडे लक्ष द्यावं आणि मजुराचं जे नुकसान होत आहे, मजुराचं नुकसान होऊ नये आणि त्यांना चांगल्या प्रकारे मजुरी मिळावी हे आमचा प्रश्न आहे. आणि मजूर दोनशे तीनशे गड्डी गठ्ठी नेत आहे, त्याच्यामध्ये शंभर गड्डीच्या मागे पाच गड्डी ही न ते फळी मुन्शी म्हणून जे काम करत आहेत, जे कामगार काम करत आहेत ते जास्तचे घेत आहेत. तरी शासनाने ह्या म मजुराची लुबाडणा होऊ नये म्हणून हे पाच ग पाच गड्डी घेणे हे बंद केले पाहिजे असे आमचे म्हणणे आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.